नमस्कार. आज आपण आंतरराष्ट्रीय व्यापारात माल इकडून तिकडे पाठवण्याच्या वेगवेगळ्या पद्धतींबद्दल बोलणार आहोत. म्हणजेच हे शिपिंगचे जे पर्याय आहेत, समुद्र, हवा, कुरिअर, यात नक्की काय फरक आहेत आणि आपल्या गरजेनुसार नक्की कुठला पर्याय निवडायचा हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. काय म्हणता?
अगदी. सुरुवात करूया सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या पर्यायाने, समुद्रमार्ग.
बरोबर.
हो, बरोबर. समुद्रमार्गे वाहतूक, यात पण दोन मुख्य प्रकार दिसतात ना, FCL आणि LCL.
हो, FCL म्हणजे फुल कंटेनर लोड. नावावरूनच कळतंय, म्हणजे संपूर्ण कंटेनर, 20 फुटी किंवा 40 फुटी, तो फक्त एकाच शिपमेंटसाठी असतो.
अच्छा, म्हणजे माल खूप असेल तर हा पर्याय चांगला.
हो, माल जास्त असेल, साधारणपणे समजा 13-14 क्युबिक मीटरपेक्षा जास्त, किंवा मालाची सुरक्षितता खूप महत्वाची असेल, तेव्हा FCL वापरणं फायद्याचं ठरतं. याचा मोठा फायदा म्हणजे मालाची हाताळणी कमी होते आणि मोठ्या लॉटमध्ये पाठवलं की प्रति किलोचा खर्च पण कमी होतो.
पण समजा कंटेनर पूर्ण भरला नाही तर मग काय? हा तो एक तोटा आहे. कंटेनर पूर्ण भरला नाही तर रिकाम्या जागेचे पैसे द्यावे लागतात, म्हणजे खर्च जास्त वाटू शकतो.
अच्छा. आणि मग दुसरा पर्याय आहे LCL. तो कधी वापरायचा?
तो बरोबर उलट परिस्थितीसाठी. LCL म्हणजे लेस दॅन कंटेनर लोड. म्हणजे जर तुमचा माल कमी असेल, समजा 2-3 क्युबिक मीटरच आहे, तर पूर्ण कंटेनर घेण्याऐवजी तुम्ही एका मोठ्या कंटेनरमधली फक्त तुमच्या मालापुरती जागा भाड्याने घेता. म्हणजे एकाच कंटेनरमध्ये अनेक जणांचा माल एकत्र पाठवला जातो.
ओके, म्हणजे छोट्या व्यवसायांसाठी किंवा कमी माल असेल तर LCL चांगला. खर्च पण कमी येत असेल मग?
हो, सुरुवातीची गुंतवणूक कमी लागते. पण यात एक गोष्ट आहे.
काय?
LCL मध्ये कसं होतं, वेगवेगळ्या ठिकाणांहून माल गोळा करणं, मग तो एकत्र करणं म्हणजे कन्सॉलिडेशन आणि मग डेस्टिनेशनला परत वेगळा करणं, डिकन्सॉलिडेशन. या सगळ्या प्रक्रियेत वेळ जातो. म्हणजे FCL पेक्षा LCLने माल पोचायला जास्त दिवस लागतात.
आणि हँडलिंग पण जास्त होत असणार.
अगदी बरोबर. माल जास्त वेळा हाताळला जातो, त्यामुळे थोडासा नुकसानीचा धोका पण वाढतो. FCL म्हणजे कसं तुमची प्रायव्हेट टॅक्सी, LCL म्हणजे शेअर टॅक्सीसारखं.
समजलं. म्हणजे वेळ वाचवायचा असेल तर हा पर्याय नाही चालणार. मग दुसरा कोणता मार्ग आहे? हवाई वाहतूक. ती खूप वेगवान असते असं ऐकलंय.
हो, हवाई वाहतूक म्हणजे स्पीड, एकदम जलद. जेव्हा माल अगदी तातडीने पोचवायचा असतो, समजा नाशवंत वस्तू आहेत किंवा फॅशनमधले लेटेस्ट ट्रेंड्स किंवा अगदी महत्वाची औषधं, किंवा मग खूप मौल्यवान पण वजनाला हलक्या वस्तू, जसं की इलेक्ट्रॉनिक्स, महागडे सुटे भाग, दागिने, यासाठी एअर फ्रेट म्हणजे हवाई वाहतूक वापरतात.
फायदे तर स्पष्ट आहेत, वेग आणि सुरक्षा. पण तोटे? खर्च जास्त असणार नक्कीच.
हो, तोच मुख्य तोटा आहे. हवाई वाहतूक खूप म्हणजे खूप महाग असते. समुद्र मार्गाच्या तुलनेत 5 ते 10 पट जास्त खर्च येऊ शकतो सहज.
बापरे, 5 ते 10 पट?
हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विमानात जागेची आणि वजनाची मर्यादा असते. त्यामुळे खूप अवजड किंवा मोठ्या आकाराचा माल पाठवता येत नाही.
ओके, म्हणजे वेग हवा असेल तर किंमत मोजावी लागते. आता तिसरा एक पर्याय आहे कुरिअर किंवा एक्सप्रेस शिपिंग, DHL, FedEx सारख्या कंपन्या. हे हवाई वाहतुकीपेक्षा वेगळं कसं?
हे हवाई वाहतुकीचाच एक विशेष प्रकार म्हणता येईल. कुरिअर कंपन्या काय करतात, त्या डोअर टू डोअर डिलिव्हरी देतात.
म्हणजे थेट घरपोच?
हो, तुमच्या ऑफिसमधून किंवा घरातून माल उचलण्यापासून ते थेट कस्टमरच्या दारापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांची असते. यात कस्टम क्लिअरन्स वगैरे प्रक्रिया पण त्या तुलनेने सोपी आणि जलद करून देतात.
अच्छा, हे तर खूपच सोयीचं वाटतंय, विशेषतः सॅम्पल्स किंवा डॉक्युमेंट्ससाठी.
अगदी. सॅम्पल्स, महत्वाची कागदपत्र किंवा अगदी छोट्या ई कॉमर्स ऑर्डर्ससाठी हा बेस्ट पर्याय आहे. एकदम फास्ट आणि हॅसल फ्री.
पण मग इथेही खर्चाचा प्रश्न आलाच असेल.
नक्कीच. कुरिअर सेवा या सगळ्या पर्यायांमध्ये सर्वात महागड्या आहेत. वजन थोडं जरी वाढलं ना की खर्च खूप पटकन वाढतो. त्यामुळे मोठ्या शिपमेंटसाठी हा पर्याय अजिबात परवडणारा नाही.
म्हणजे थोडक्यात काय, तर प्रत्येक पर्यायाचे स्वतःचे फायदे आणि तोटे आहेत.
अगदी. आपण जर पटकन तुलना केली तर समुद्र FCL, वेग कमी पण मोठ्या मालासाठी खर्च प्रति युनिट कमी. समुद्र LCL, वेग कमी, खर्च मध्यम, कमी मालासाठी ठीक पण वेळ लागतो. हवाई वाहतूक, वेग जास्त, खर्च खूप जास्त, तातडीच्या आणि मौल्यवान मालासाठी उत्तम. आणि कुरिअर, वेग सगळ्यात जास्त, डोअर टू डोअर सोय, पण खर्च प्रचंड जास्त, फक्त सॅम्पल्स, डॉक्युमेंट्स किंवा अगदी छोट्या ई कॉमर्स पॅकेजेससाठी.
म्हणजे आपल्याला नक्की काय हवंय, वेग, खर्च, मालाचं प्रमाण, मालाचा प्रकार या सगळ्याचा विचार करून मगच योग्य शिपिंग पद्धत निवडायला हवी.
परफेक्ट. तुमच्या गरजेनुसार आणि बजेटनुसार निर्णय घ्यावा लागतो.
या चर्चेतून हे पर्याय नक्कीच जास्त स्पष्ट झाले असतील असं मला वाटतं.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
काय?
आपण आता ड्रोन डिलिव्हरीबद्दल ऐकतो, हायपरलूप सारख्या गोष्टींची चर्चा होतीये. भविष्यात हे तंत्रज्ञान आलं तर या पारंपरिक शिपिंग पद्धतींवर, विशेषतः जिथे वेग महत्वाचा आहे, तिथे काय परिणाम होईल याचा विचार करायला हरकत नाही.
खरंय, भविष्यात कदाचित शिपिंगचं चित्र आजच्यापेक्षा खूप वेगळं असेल. पाहूया काय होतं ते.